नमस्कार, जय महाराष्ट्र मित्रांनो. आताच्या क्षणाची सर्वात मोठी अपडेट, उद्धव ठाकरे यांची मोठी घोषणा काय आहे, सविस्तर अपडेट जाणून घेऊया. जवळपास अडीच तीन वर्षापूर्वी शिवसेनेत अभूतपूर्व फूट पडली. या दरम्यानच या काळात शिवसेना उद्धव ठाकरे गटातील अनेक पदाधिकारी, नेते शिंदे गटाच्या गळाला लागले होते. त्यानंतर लोकसभा निवडणुकीच्या दरम्यान आता दोन्ही गटामध्ये इनकमिंग आणि आउटगोईंग सुरू आहे. आता विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर दोन्ही गटामध्ये पुन्हा एकदा कुरघोडी होणार असल्याचं दिसून येत आहे. आपल्या पक्षाला सोडून गेलेल्यांना पक्षात पुन्हा घेणार असल्याचं शिवसेना ठाकरे गटाचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी सांगितले. उद्धव यांनी यासाठीचे निकषच सांगितले आहेत. कल्याण डोंबिवलीतील शिवसेनेचे युवासेना सचिव दीपेश म्हात्रे यांनी त्यांच्या सहकार्यासह रविवारी शिवसेना ठाकरे गटात प्रवेश केला. याचवेळी बोलताना उद्धव ठाकरे यांनी पक्षात पुन्हा घेण्याबाबत भाष्य केलं. उद्धव ठाकरे यांनी म्हटलं की आता आपले चांगलेले सरकार गद्दारीने सत्तेच्या लोभापायी पाडले. शिवसेना संपवायला निघालेल्या आणि तिकडे बसून सत्तेची पदे भोगणाऱ्यांना परत घेणार नाही आणि उमेदवारीही देणार नसल्याचं उद्धव ठाकरे यांनी स्पष्ट केलं आहे. उद्धव ठाकरे म्हणाले की अनेक जण धा धाकधपटामुळे दिशाभूल झाल्याने तिकडे शिंदे गटात गेले. मोहजाळामुळे तिकडे खेचले गेलेल्या अनेकांचे डोळे आता उघडत आहे. त्या सर्वांना परत पक्षात घेणार असल्याचं शिवसेना ठाकरे गटाचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी जाहीर केले आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं? तुमची प्रतिक्रिया आम्हाला नक्की कळवा. चॅनल अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तुर्तास धन्यवाद.